प्रकार पहिला, इथे मी एका भांड्यात चार वाटी मुरमुरे घेतलेत. हे मुरमुरे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचेत. मुरमुरे इथे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर हे थोडेसे निथळून घ्यायचेत आणि दुसऱ्या भांड्यात बाजूला काढून घ्यायचेत. हे पहा, अशा प्रकारे मुरमुरे इथे मी बाजूला काढून घेतले. आता याच्यात एक बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. छोटा कांदा अगदी बारीक चिरून मी इथे टाकून घेतला आहे. पाव वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतली. एक वाटी ज्वारी बाजरीचं पीठ टाकून घेतलंय. अर्धी वाटी बेसन पीठ टाकून घेतलंय. त्यासोबत चवीपुरता मीठ टाकायचं, दोन चमचे तेल टाकायचंय, पाव चमचा हळद, एक चमचा मी इथे कांदा लसूण मसाला टाकून घेतलाय, त्याऐवजी लाल तिखट टाकलं तरी चालेल. एक चमचा जिरं, एक चमचा काश्मीरी लाल तिखट, एक चमचा तीळ, एक चमचा ओवा आणि हे सगळं आता चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. आता आवश्यकतेप्रमाणे याच्यात पाणी टाकायचं आहे आणि याचा आपल्याला छान गोळा मळून घ्यायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे आपला हा गोळा इथे मळून झालेला आहे. थोडासा सैल असा गोळा हा मळून घ्यायचा आहे. त्यानंतर ताटावरती मी एक स्वच्छ कापड घेतलंय जे ओलं करून घेतलंय. त्यावरती आपण जो गोळा मळून घेतला होता त्याचा एक छोटा गोळा ठेवला आणि बोटांना पाणी लावून त्याचा आपल्याला थालीपीठ थापून घ्यायचं आहे. अशा प्रकारे अगदी हलक्या हाताने थोडं थोडं प्रेस करत आपल्याला हे थालीपीठ छान थापून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे हे थालीपीठ थापून घेतल्यानंतर याला मी पाच होल करून घेतले, जेणेकरून हे थालीपीठ भाजताना सगळ्या बाजूने छान भाजलं जाईल. थालीपीठ थापून झालंय, हे आता आपण भाजून घेऊ. त्यासाठी तवा गरम करायला ठेवला. तव्यावर आधी थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. तव्यावर तेल पसरून घेतल्यानंतर त्यावरती हे थालीपीठ टाकायचं आहे. आता हे थालीपीठ आपल्याला दोन्ही बाजूने छान खमंग असं भाजून घ्यायचं आहे. आपण थालीपीठाला जे होल करून घेतले होते त्यात थोडं थोडं तेल सोडायचं, म्हणजे छान सगळ्या बाजूने हे थालीपीठ खमंग असं भाजलं जाईल. आता एका बाजूने थालीपीठ थोडंसं भाजून झालं की त्याला पलटून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा छान खमंग असं भाजून घ्यायचं आहे. मध्यम गॅसवरती हे थालीपीठ भाजायचं म्हणजे अगदी छान खरपूस भाजलं जातं आणि मुरमुरे टाकलेत त्यामुळे खूप छान खरपूस थालीपीठ आपलं तयार होतं. तर अशा प्रकारे मुरमुऱ्यांचं हे थालीपीठ इथे तयार झालेलं आहे. आता पाहू दुसरा प्रकार. इथे एका भांड्यात तीन वाटी मुरमुरे घेतले. हे सुद्धा आपल्याला धुवून घ्यायचे. तर त्यात दोन ग्लास पाणी टाकून घेतलंय आणि हे मुरमुरे छान धुवून घेतलेत, म्हणजेच भिजवून घेतलेत. आता हे मुरमुऱ्यातलं पाणी निथळून घ्यायचंय आणि हे मुरमुरे बाजूला काढून घ्यायचेत.
यानंतर एका मिक्सरच्या भांड्यात मी पाव वाटी शिजवून घेतलेले बटाटे घेतले. तुम्ही याच्याऐवजी उकडून घेतलेला बटाटाही घेऊ शकतात. मी इथे बटाट्याची भाजी शिल्लक होती म्हणून ती घेतलेली आहे. त्यात आपल्याला एक वाटी बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. यासोबतच अर्धी वाटी दही टाकून घ्यायचं आहे. ताजं दही घ्यायचं, खूप जास्त आंबट दही घेऊ नका. अर्धी वाटी पाणी टाकून घेतलं आणि पाव वाटी याच्यात रवा टाकून घ्यायचा आहे. आता हे मिक्सरमधनं चांगलं बारीक असं वाटून घेऊ. हे पहा, अशा प्रकारे मिक्सरमधनं मी हे सगळं वाटण वाटून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकतायत छान स्मूथ अशी पेस्ट आपली इथे तयार झालेली आहे. आता हे जे भिजून घेतलेले मुरमुरे होते त्यात ही पेस्ट टाकून घ्यायची आहे. त्यानंतर याच्यात एक छोटा टोमॅटो बारीक चिरून टाकून घेतला, एक छोटा कांदा अगदी बारीक चिरून टाकून घेतला, त्यासोबतच अर्ध गाजर बारीक किसून इथे मी टाकून घेतलं आहे. साधारण दोन दोन चमचे ही क्वांटिटी आहे. त्यासोबतच दोन तीन चमचे बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर मी इथे टाकून घेतली आहे. आता एक चमचा याच्यात कांदा लसूण मसाला टाकला. ह्याऐवजी लाल तिखट किंवा चिली फ्लेक्ससुद्धा तुम्ही टाकू शकता. किंचितशी हळद टाकायची आहे आणि चवीपुरता मीठ टाकायचं आहे. आता हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. हे पहा, हे मिश्रण आता छान एकजीव झालेलं आहे. तुम्ही बघू शकता असं थोडंसं घट्टसर आपल्याला याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर हे जे बॅटर आहे हे आता इथे तयार झालेलं आहे. आता हे बॅटर एका वेळी अर्धं वापरायचं आहे, तर मी अर्धं बॅटर बाजूला काढून घेतलं आहे आणि ह्या अर्ध्या बॅटरमध्ये पाव चमचा इनो टाकून घेतला आहे. सगळ्याच बॅटरमध्ये जर एकदम इनो टाकलं तर इनोचा जो इफेक्ट असतो तो कमी होतो, त्यामुळे निम्मे निम्मे क्वांटिटीमध्ये हा इनो टाकून घ्यायचा आहे. तर निम्मे बॅटरमध्ये मी पाव चमचा इनो टाकला, त्यावर एक चमचा पाणी टाकून घेतलं आणि हे सगळं अगदी पटापट मिक्स करायचं, म्हणजे इनोचा जो इफेक्ट आहे तो अगदी छान होतो. तर आता हे पहा, बॅटर आपलं तयार झालेलं आहे. आता गॅसवरती तवा गरम करून घेतला, त्यावर थोडंसं तेल पसरून घेतलं आणि त्यावरती आपण हे जे बॅटर बनवलं होतं हे टाकून घेतलं आहे. हे बॅटर आता थोडंसं जाडसर असं मी पसरवून घेतलं आहे. तुम्हाला किती पातळ किंवा जाडसर हा उत्तप्पा याला म्हणू शकतो आपण किंवा चिला म्हणू शकतो, तर किती जाडसर हवं आहे त्या अंदाजाने हे पसरवून घ्यायचं आहे किंवा अगदी पातळ हवा असेल तर तसंही तुम्ही हे पसरवू शकता. आता मध्यम गॅसवरती हा जो उत्तप्पा आहे हा मी भाजून घेते. आवश्यकतेप्रमाणे तेल किंवा तूप टाकून हा उत्तप्पा दोन्ही बाजूनी छान भाजून घेतला आहे. तसंच ह्याच बॅटरपासून तुम्ही आप्पेसुद्धा बनवू शकतात. हेच बॅटर आप्पे पात्रात टाकायचं आणि आप्पे छान एका बाजूने पाच मिनटं मंद गॅसवरती खमंग भाजून घ्यायचे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा दोन तीन मिनटं मंद गॅसवरती खमंग भाजून घ्यायचे. तर मी इथे हे मध्यम गॅसवरती हा जो उत्तप्पा आहे हा आता छान भाजून घेतलेला आहे.
आणि अशा प्रकारे आपला मुरमुऱ्यांचा उत्तप्पा इथे तयार झाला आहे.
एका मिक्सरच्या भांड्यात मी दोन वाटी मुरमुरे घेतले. हे मुरमुरे मिक्सरमधनं वाटून घ्यायचे. त्यानंतर हे मी एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहे. हे पहा अशा पद्धतीने. त्यानंतर याच्यात एक वाटी रवा टाकून घेतलाय. ह्यातच आपल्याला एक वाटी फ्रेश दही टाकून घ्यायचंय. खूप जास्त आंबट दही घेऊ नका, जे नॉर्मल आपलं ताजं दही असतं ते वापरा. एक वाटी दही टाकून घेतल्यानंतर हे छान फेटून घेतलं. त्यानंतर याच्यात थोडं थोडं पाणी टाकून याचं छान बॅटर तयार करून घ्यायचंय. तर हे पहा, मी साधारण अर्धा ते एक ग्लास पाणी टाकून याचं छान बॅटर तयार करून घेतलेलं आहे. खूप जास्त पातळ बॅटर करायचं नाही. तुम्ही बघू शकतायत असं हे बॅटर इथे तयार झालेलं आहे. ह्याच्यात आता चवीपुरता मीठ टाकून घेतलं आणि पुन्हा हे सगळं छान एकजीव करून घेतलं. त्यानंतर झाकण ठेवून हे बॅटर दहा मिनिटं असंच ठेवायचं आहे. दहा मिनिटानंतर रवा थोडा फुलून आलेला आहे. आता ह्याच्यातच मी बेसन पीठ टाकून घेते. तर दोन तीन चमचे याच्यात बेसन पीठ टाकून घेतलं आणि बेसन पीठ सुद्धा ह्या बॅटरमध्ये छान एकजीव करून घेतलं. आवश्यकतेप्रमाणे पाणी टाकायचंय, म्हणजे आपल्याला कन्सिस्टन्सी त्याची ॲडजस्ट करता येईल. आपल्याला याचे डोसे बनवायचे तर तुम्ही त्या अंदाजाने हे जे बॅटर आहे याची कन्सिस्टन्सी ठेवू शकतात. हे पहा, मी इथे हे बॅटर आता तयार करून घेतलेलं आहे. लोखंडी तवा आहे त्यामुळे कांद्याच्या साहाय्याने त्याला तेल लावून घेतलंय. त्यानंतर त्याच्यावरती आपण जे बॅटर बनवलं होतं ते टाकायचंय. एक ते दोन चमचे हे बॅटर टाकून आपल्याला हवं तसं जाड किंवा पातळ पसरून घ्यायचंय. आता हा डोसा आपल्याला मध्यम गॅसवरती छान खमंग असा भाजून घ्यायचा आहे. तर हे पहा, डोसा आता एका बाजूने चांगला भाजून झालेला दिसतोय. आता हा आपण पलटून घेऊ. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला हा डोसा छान खमंग असा भाजून घ्यायचा आहे. आवश्यकता वाटत असेल तर तुम्ही याच्यावरती थोडंसं तेल किंवा तूप सुद्धा टाकू शकता. तर आता दोन्ही बाजूने मी हा डोसा छान खमंग असा भाजून घेतलेला आहे आणि आपला हा मुरमुऱ्याचा डोसा इथे खाण्यासाठी तयार आहे. हे मी एका भांड्यात दोन मोठी वाटी मुरमुरे घेतले. हे आता आपल्याला थोडंसं पाणी टाकून घ्यायचंय. साधारण दोन ग्लास पाणी टाकून घेतलंय आणि त्यानंतर हे जे कुरमुरे आहेत ते मी ह्या पाण्यात व्यवस्थित धुवून घेतलेत. हे पूर्ण भिजवायचे नाहीयेत, एक थोडंसं फक्त धुवून घ्यायचे. तर हे पहा, हे मुरमुरे धुवून झालेले आहेत. आता मी हे बाजूला काढून घेते. अशा पद्धतीने पाणी थोडंसं निथळून घ्यायचं आणि हे जे मुरमुरे आहेत ते आपल्याला वेगळ्या भांड्यात काढून घ्यायचे.
आता एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं. तेल कडकडीत गरम झाल्यानंतर त्यात थोडंसं जिरं आणि थोडी मोहरी टाकून घेतली. जिरं मोहरी अगदी व्यवस्थित तडतडली की मग त्यात थोडेसे शेंगदाणे टाकून घेतले आणि सोबतच आठ दहा कढीपत्त्याची पानं टाकून घेतली. हे शेंगदाणे या तेलामध्ये व्यवस्थित खरपूस तळून घ्यायचे. यातच मी एक हिरवी मिरची बारीक चिरून टाकून घेतलेली आहे. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या अंदाजाने वापरू शकता. आता ह्याच तेलात आपल्याला अगदी एक चमचा फुटाणा डाळ टाकायची आहे. फुटाणा डाळ किंवा काही लोक त्याला पंढरपुरी डाळ म्हणतात किंवा डाळ्या म्हणतात, तर ते टाकून घेतले आहेत. आणि त्यासोबतच एक मोठा कांदा बारीक चिरून मी इथे टाकून घेतलाय. आता हा कांदा आपल्याला सोनेरी रंगावरती या तेलात छान परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झालाय, त्यात मी अर्धा चमचा हळद टाकून घेतलेली आहे आणि सोबतच मी हे थोडंसं डाळ्यांचं पीठ टाकून घेतलंय. म्हणजे जी फुटाणा डाळ आहे ती मी मिक्सरमधनं वाटून घेतली होती आणि ते जे पीठ तयार झालं ते दोन चमचे मी या तेलात टाकून घेतले. आणि त्यातच आता आपण जे मुरमुरे भिजून घेतले होते ते टाकायचे, चवीपुरता मीठ टाकायचं आणि हे सगळं छान एकजीव करून घ्यायचं. ही प्रोसेस करताना गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची आहे. आता मध्यम गॅसवरती मी हे सगळं छान मिक्स करून घेतलंय आणि एक पाच मिनिटं फक्त आपल्याला हे शिजू द्यायचंय. छान सुशिला हा पदार्थ इथे तयार झालाय.
इथे मी एका मिक्सरच्या भांड्यात तीन वाटी मुरमुरे घेतले. हे मुरमुरे आता मिक्सरमधनं मी वाटून घेणार आहे. हे पहा, अशा प्रकारे मुरमुऱ्यांचं मी इथे पावडर तयार करून घेतलेली आहे. आता हे वाटलेले मुरमुरे आपल्याला एका भांड्यात काढून घ्यायचे. त्यात एक वाटी रवा टाकून घेतलाय. तीन वाटी मुरमुऱ्यांचं साधारण एक वाटी एवढं पीठ तयार झालं. त्यात एक वाटी रवा टाकून घेतला आणि त्यासोबतच अर्धी वाटी दही टाकून घेतलं. जर दही आंबट असेल तर अर्धी वाटी वापरा आणि जर ताजं दही असेल तर पाऊण ते एक वाटी वापरलं तरी चालेल. आता यात थोडं थोडं पाणी टाकायचं आणि हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं. हे पहा, आवश्यकतेप्रमाणे पाणी टाकून मी याचं असं बॅटर बनवून घेतलंय. जसं आपलं इडलीच्या पिठासाठीचं बॅटर असतं ना, अगदी तसं आपल्याला बॅटर याचं बनवून घ्यायचंय. यात गुठळ्या असायला नको. आता या बॅटरमध्ये चवीपुरता मीठ टाकून घेतलं आणि त्यानंतर पुन्हा हे चांगलं एकजीव करून घेतलं. आता हे आपल्याला दहा ते पंधरा मिनिटं झाकून ठेवायचंय, जेणेकरून आपण यात रवा वापरलाय तो रवा छान फुलून येईल.
तर साधारण पंधरा मिनटं झाकून ठेवल्यानंतर हे पहा, बॅटर थोडंसं घट्ट झालंय, त्यामुळे मी यात पुन्हा थोडं पाणी टाकून हे छान फेटून घेतलं. आता हे आपल्याला सगळं बॅटर वापरायचं असेल तर वापरू शकतो. मी यातलं थोडंसंच बॅटर वापरणार आहे. तर यातलं निम्मे बॅटर मी एका भांड्यात काढून घेतलंय. त्यात मी दोन तीन चमचे गाजराचा किस टाकून घेतला, दोन तीन चमचे बारीक चिरलेला कांदा, दोन तीन चमचे बारीक चिरलेले टोमॅटो टाकून घेतले. आता हे सगळं चांगलं एकजीव करून घेतलं. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यात तुमच्या आवडीप्रमाणे अजूनही भाज्या वापरू शकता, जसं शिमला मिरची आहे किंवा आपली साधी मिरची बारीक चिरून यात टाकू शकतात. आता एका भांड्यामध्ये एक चमचा तेल गरम करून घेतलं, त्यात अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं. दोन तीन कढीपत्त्याची पानं बारीक चिरून टाकून घेतली. त्यासोबतच अर्धा चमचा हळद टाकून घेतली आणि अर्धा ते एक चमचा किंवा आपल्या आवडीप्रमाणे लाल तिखट टाकून घेतलं. आता हे सगळं अगदी मिनिटभर परतून घेतलं. त्यानंतर हे परतून घेतलेलं जे मसाला आहे तो आपल्याला ह्या बॅटरमध्ये टाकायचा आहे. त्यानंतर हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे, छान व्यवस्थित मिक्स करायचं. तर इथे आपलं आप्प्यांसाठीचं हे जे बॅटर आहे हे तयार झालंय. यात अगदी पाव चमचाभर मी इनो टाकून घेतलाय, कारण बॅटर कमी आहे त्यामुळे पाव चमचा इनो टाकून घेतलाय. जर तुम्ही आपण मगाशी जे बॅटर तयार केलं तेवढं सगळं वापरत असाल तर इनोचं जे दहा रुपयाचं सॅशे असतं ते पूर्ण वापरलं तरी चालेल. आता आप्पे पात्रामध्ये मी थोडं थोडं तूप टाकून घेतलंय, तुपाऐवजी तेलही तुम्ही टाकू शकतात. यात आता एक एक चमचाभर आपल्याला हे जे आप्प्यांसाठीच आपण बॅटर तयार केलेलं होतं ते टाकून घ्यायचं आहे. थोडीशी जागा शिल्लक ठेवायची, म्हणजे हे आप्पे जरा फुलतात तर ते फुलून येतील, ह्यासाठी थोडी जागा शिल्लक ठेवायची. आता वरून एखादं झाकण ठेवायचं आहे आणि मध्यम गॅसवरती हे जे आप्पे आहेत त्याला तीन ते चार मिनटं एका बाजूने छान शिजून घ्यायचे. तीन चार मिनिटानंतर हे आप्पे आपल्याला पलटून घ्यायचे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा दोन तीन मिनटं आपल्याला हे शिजवून घ्यायचे. तर अशा प्रकारे मुरमुऱ्यांचे हे आप्पे इथे तयार झालेले आहेत.